हे विचारतायत.
एक वाईट नाही.
मला तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत नेहमी वाटतं की लोक बघतात त्यांना तुमचा प्रश्नच कळत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, या देशामध्ये हा जर देश आपल्याला एक राष्ट्र निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला या देशामध्ये असलेली जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे.
हे विचारतायत की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल. मला कळलं की तुम्हाला सांगतो.
दादा, तीन दिवसात पाच खून झाले.
ॲनिलेशन ऑफ कास्ट. बाबासाहेबांनी तेव्हा आमच्या लोकांचा आग्रह आहे की सावित्रीबाबांनी ते चालू करतो.
जे ते काँग्रेसच्या अनेक नेत्यांना विरोध केलेला आहे. नाना पटोले म्हणतायत शपथविधीचं आमंत्रण आम्हाला मिळालं नाही, जर आमंत्रण मिळालं असतं तर आम्हाला जायला आनंद झाला असता, नाना पटोले म्हणतायत.
मित्रो, या देशामध्ये अशा प्रकारची जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की या देशामध्ये सतत क्रांती आणि प्रतिक्रांती होते.
मुळात हा शपथविधी बंदिस्त खोलीमध्ये नव्हता, पण नाना पटोलेंसारखे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना निमंत्रण जायला पाहिजे होतं, ते गेलं होतं.
क्रांती म्हणजे एक नवीन जीवन जगण्याची जी पद्धत बुद्धांनी सांगितली की खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आणली.
आता नाना म्हणतील नव्हतं, मी म्हणतो गेलं होतं.
संविधानाचं पहिलं पान आपण वाचलं पाहिजे. त्या संविधानाच्या पहिल्या पानावर बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने बुद्ध म्हणून सांगितलं काय, We the people of India having solemnly resolved to constitute India into sovereign secular democratic democracy.
स्वतः देवेंजींनी जवळजवळ शेकडो फोन केले, पण असे जे Pawar साहेबांसारखे, Nana पटोलेंसारखे, उद्धवजींसारखे, Raj साहेबांसारखे Maharashtra घडवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, अशा सगळ्यांना माननीय देवेंद्रजींनी फोन केले, निमंत्रण दिलं.
तर या देशामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक लोकशाही निर्माण करण्याची संकल्पना बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये मांडलेली आहे.
आता एखाद्या नाना पटोलेंना प्रयत्न केला, लागला नसेल, माहित नाही मला, पण असा कोणाच्याही मनामध्ये भाव नव्हता की हा शपथविधी महायुतीचा आहे.
ते संविधान सांगतं की या देशामध्ये असा समतेवर आधारित एक समाज निर्माण होईल, एक धर्मनिरपेक्ष समाज निर्माण होईल. खऱ्या अर्थाने या देशामध्ये या
हा शपथविधी जनतेचा होता.
दादा,
समाजामध्ये या देशामध्ये समता होती का?
तुम्ही अशा माणसाला प्रश्न विचारता की ज्याचा प्र-, ज्याला प्रश्नही तोच, उत्तरही तेच, की माझे श्रेष्ठी जे सांगतील ते मी करतो.
मी तुम्हाला प्रश्न विचारेन की हजार चारही हजार वर्ष या देशामध्ये हिंदूंचं राज्य होतं, परंतु विषमतेवर आधारित समाज व्यवस्था होती. चातुर्वर्ण्य एक वाईट नाही.
हे विचारतायत. मला तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत नेहमी वाटतं की लोक बघतात त्यांना तुमचा प्रश्नच कळत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, या देशामध्ये हा जर देश आपल्याला एक राष्ट्र निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला या देशामध्ये असलेली जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे.
हे विचारतायत की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल. मला कळलं की तुम्हाला सांगतो.
दादा, तीन दिवसात पाच खून झाले पुण्यात.
ॲनिलेशन ऑफ कास्ट. बाबासाहेबांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट सहा हजार कास्टलेस सोसायटी
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल तर प्रशासन त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याचा शोध लावण्यासाठी समर्थ आहे.
निर्माण करा. आणि जोपर्यंत हा देश एक एक जाती होत नाही, एक एक म्हणजे बहुजाती आहे, जोपर्यंत हजारो जाती आहे तोपर्यंत हा देश कधी राष्ट्र होणार नाही. हा थेसिस बाबासाहेबांनी
मधल्या काळामध्ये
आज
एकोणीसशे छत्तीस साली
समजा मधल्या काळात
पकडलेलं आहे वर.
ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये सांगितलं.
आणि, अ, सगळ्या घटनांच्या, म्हणजे आता मी बाणेर बालेवाडीमध्ये काल जो ऍक्सिडेंट झाला, एका दारू पिऊन मुलाने दहा बारा वाहन उडवले, तिथे जाऊनच इथे आलो, त्याला पकडलं आहे, त्याच्यावर प्रचंड अ, प्रचंड जामीन न मिळणारी कलमं लावले आहेत, त्याला आता कोर्टात उभं करतायत आणि चांगले पंधरा दिवस त्याची पीसी घेऊन कोण तू तर शोध लागला.
आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे कोणी आमच्यावर राज्य करतात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला आमचा जो प्रिअम्बल आहे, त्या प्रिअम्बल मध्ये म्हणजे म्हणजे काय, तर प्रिअम्बल म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाचे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाच्या ध्येय आणि उद्दिष्टाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल. आणि मग आम्हाला जेव्हा पाहायला मिळतं की या देशावरती जे राज्य करते त्यांना समताच मान्य नाही, जे हिंदुत्वाची भाषा करतात, जे सावरकरांची भाषा करतात, अशा लोकांचं आमचं जमणार नाही.
मराठवाड्यातला एक सामान्य तरुण केअरटेकर म्हणून आला आणि ज्यांच्या घरी केअरटेकर होता त्यांचीच दारू प्याला, त्यांची गाडी घेतली आणि बाहेर पडला. तर अशा घटना घडत असतात, घडू नये, पण पुणे पोलीस हे खूप अलर्ट आहे, ते त्याचा छडा लावल्याशिवाय राहत नाही आणि पुढे जाऊन शासन त्यांना घडवल्याशिवाय राहत नाही.
हे आंबेडकरी लोकांना सांगतो की किती पराभव झाले, परंतु आपण या पराभवाला खचणार नाही, कारण आपल्याला समता पाहिजे. जे विषमतेचा पुरस्कार करतात आणि जे हिंदुत्वाचा भाषा करतात
दादा, झेडपी
भाजपा कार्यकर्त्यांची
त्यांच्याशी आपली
इलेक्शन दादा, गेल्या
मागणी आहे की
लढाई कायम राहणार
दोन
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं,
आहे. आज आम्ही
हा.
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी आहे.
सत्तेमध्ये नसू, आम्ही कदाचित आमदार नसू, आम्ही खासदार नसू, आम्ही मंत्री नसू,
असं तुमचं म्हणणं आहे?
मागणी आहे सगळ्या कार्यकर्त्यांची.
परंतु
कार्यकर्त्यांची मागणी तुमची.
मागणी आहे, मागणी आहे.
लढणार कार्यकर्ताच काय तो नेता सुद्धा अधिकाधिक चांगलं आपल्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त करत असतो.
शूर योग्य आहोत हेच आपण बाबासाहेबांना आज या ठिकाणी सांगितलं आहे. समतेसाठी लढणार आहे. आणि जोपर्यंत विषमता आहे त्या विषमता मी जेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं त्या दिवशी आम्ही काही सत्तेवर होतो का?
परंतु सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात. ज्यावेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळेला नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो.
बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही. इथल्या जाती व्यवस्थेने बाबासाहेब दोनदा उभे राहिले मित्र लोकसभेला.
काय दडलं आहे काय म्हणायचं भविष्यामध्ये हे मला माहिती.
या बाबासाहेबांनी सुद्धा निवडून येऊ दिलं नाही. या बाबासाहेबांनी बहुत प्रयत्न केले,
दादा,
दादा, पुणे जिल्हा
त्यांनी राज्यघटना
झाला, फक्त तीन
पुणा जिल्हा
लिहिली. त्या
जणांनी.
परिषदेचा गेल्या दोन वर्षातला एकशे तेहतीस कोटी निधी जो आहे तो परत शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे खर्च न झाल्यामुळे.
राज्यघटना लिहिली असताना त्यांच्यावर स्तुतीसुमनांचा वर्षाव केला, परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा लोकशाही सुरू राज्य
काय नेमकी कारण असतात असा जेव्हा
बऱ्या म्हणजे तुम तुमचा रोल इतका मोठा आहे की बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून कळतात.
निवडणुकांचं राज्य सुरू झालं, त्या निवडणुकीच्या राज्यामध्ये आपण पाहिलं की बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही.
आता हे कळलंय तर मी शोध घेईन, पण असा परत गेलेला निधी पुन्हा एका प्रोव्हिजनच्या अंतर्गत जेव्हा रुटीन सुरू होईल त्याला परत घेता येईल.
आज महाराष्ट्रामध्ये एकही खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही. एक रणगाडा फिरवावा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झाली आहे.
दादा, काही विरोधक
दादा, काल जो शपथविधी झाला यामध्ये फक्त तीन जणांनी शपथ घेतली.
महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, लोकसभेच्या मध्ये देखील आपण एकही
हा,
एवढा काल जो शपथविधी झाला यामध्ये फक्त तीन जणांनी शपथ घेतली.
माणूस आता खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही.
इतका मोठा सोहळा झाल्यानंतर काही आमदारांना असं वाटत होतं की मंत्रिपदाची सुद्धा शपथ तिथं घेता येईल, एवढा सगळा मोठा खर्च केला, वेळ घालवला.
हे लोक म्हणतात राखीव जागा असतात, राखीव जागावर काही लोक निवडून जातात, मग निवडून गेले असतील आंबेडकरी, पण आंबेडकरी विचाराचे होते का आहेत का, हा प्रश्न आमच्या डोळ्यापुढे समोर आहे.
काही आमदारांमध्ये नाराजीचे सूर आहेत महायुतीत.
पण मित्र, कुणाचा उपमर्द करण्यासाठी मी भाषण करत नाही.
असं आहे की मानभाव हा नेहमी मला मिळाला नाही की मोठा अन्याय झाला असा म्हणण्याचा असतो.
मी माझे कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पण इथे मी बोलत नाही. मी कुठल्या संघटनेचा कार्यकर्ता म्हणून देखील इथे माझं भाषण करत नाही.
न्यायाधीश सुद्धा सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही.
तर मी बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून या ठिकाणी मांडत असतो.
त्याने न्याय दिला की काही जण खुश होतात, काही जण नाखुश होतात आणि त्यामुळे हे चालतच आहे.
तुम्हाला सांगू इच्छितो की आपली लढाई विषमतेची आहे, आपली लढाई समाज जातीवाद्यांच्या विरुद्ध आहे, आपली लढाई धर्मांध लोकांच्या विरुद्ध आहे, हिंदुत्वाच्या विरुद्ध आमची लढाई.
हा मानवी स्वभाव आहे. पण काल इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये इतक्या सगळ्यांचा शपथविधी घेणं की ज्याला देशातलं एनडीएचं सगळं नेतृत्व आलं होतं, तर एक शपथ घ्यायला किमान तीन चार मिनिटं लागतात.
म्हणून हिंदुत्व, कारण बुद्ध धर्म का नको? तुम्ही जर हिंदुत्वाची भाषा बोलत असाल तर आम्ही देखील बुद्धत्वाची भाषा बोलतो, कारण बुद्ध हा खऱ्या अर्थाने मानवतेचा, खऱ्या अर्थाने मानवतेला पुढे नेणारा विचार आहे.
अशा जर तीस एकूण त्रेचाळीस शपथ घ्यायच्या असतील, दहा जरी घेतल्या असतात तर अजून एक तीस मिनिटं चाळीस मिनिटं गेली असती.
म्हणून मित्र, या सर्व परिस्थितीमध्ये आपण विचार करत असताना मला माहित आहे की एका बौद्ध समाजाच्या लोकांचं राज्य येणार नाही.
या सगळ्यांना मोदीजींसहित सगळ्यांना अधिवेशन सुरू व्हायपासून सगळी व्यवधानं होती आणि यालाच ग्रेस असतो ना की आपल्या नेत्याने शपथ घेतली इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये, बाकीच्यांचं होईल.
एक बौद्ध म्हणून काय आपण सगळ्या कुठेतरी सगळे ग्रामपंचायतीत आता आम्ही आमदार होऊ, खासदार होऊ असं आम्हाला वाटतं, पण आमची चळवळ
खात्यावरून
दादा दादा
क्रांतिकारक आहे.
वाद आहे,
दादा, का
आम्ही
खात्यावरून वाद आहे
एकनाथ
मंत्रिमंडळामध्ये पाहिलं
म्हणून मंत्रिमंडळ
शिंदे एकनाथ शिंदे काल
पाहिजे, म्हणत होतो की आता या
विस्तार नाही झाला.
शपथ घेताना
महाराष्ट्र राज्यामध्ये चारशे लोक निवडून येतील.
कुठलाही वाद नाही. आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाने ही बातमी चालवली की एकनाथजी सहभागी होणार नाहीत, पण आपल्याला दिसलं की ते सहभागी झाले, त्यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली.
त्या लोकांना तीच बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हा मध्यवर्ती विषय झाला. आणि मला मला पाहायला मिळालं की मग तो गिरीकंदरामधला आदिवासी असेल किंवा कुठला तरी खेड्यातला एखादा गरीब माणूस असेल, तो म्हणत होता या देशामध्ये जर संविधानाला कोणी हात लावत असेल तर ते आम्ही चालू देणार नाही.
तसा खात्यांच्या वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही वाद नाही. घरामध्ये एका रक्ताची चार माणसं सुद्धा एखाद्या गोष्टीवरून भांडतात, मतभेद व्यक्त करतात, नाराजी व्यक्त करतात.
सर्व लोक एकवटून पुढे आले आणि संविधान मध्यवर्ती झालं. आणि आपण पाहिलं की संविधानाप्रमाणे आपण त्या निवडणुका जिंकल्या.
इथे तर सगळ्या जगभरातली माणसं एकत्र आली, तर त्याच्यामध्ये एवढं
आपण त्या निवडणुका
दादा
थोडंफार होईल, पण आता तरी कुठली नाराजी दिसत नाही.
जिंकल्यानंतर खऱ्या अर्थाने या देशाच्या लोकशाहीमध्ये
दादा एकनाथ शिंदेचा प्रश्न आहे दादा.
एकनाथ शिंदेनी जेव्हा शपथ घेतली
दादा दादा एकनाथ शिंदेना उपमुख्यमंत्री पदाची दादा एकनाथ शिंदेना
मला ह्याला ह्याला देऊ.
आणि वेगवेगळ्या या ही देशात या देशातली लोकशाही भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या मार्गाने प्रलोभन दाखवण्याचा प्रयत्न केला.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावीच लागणार होती, कारण भाजपनं एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं. म्हणजे एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं असं
अरे
तुम्हा
संजय राऊत
कोट्यावधी रुपयाच्या गाड्या पकडल्या गेल्या,
सगळ्यांना
संजय राऊतांचा आरोप आहे
कोट्यावधी
तुम्हा सगळ्यांना
दादा.
सातशे कोटी रुपये पकडले गेले.
अभ्यास न करता पीएचडी दिली पाहिजे.
ते कुठून आले आणि कुठे चालले होते आता हिशोब त्यांच्या आता ते सरकार कालपासून आलेलं आहे, तर सरकार
तर एखादा विषय कसा डेव्हलप करायचा खोटा याचा याचा
संजय राऊतांचा आरोप आहे
मला पहिला
याचा
दादा.
प्रश्न असेल.
संजय राऊतांनी
संजय राऊत काय नाव घेऊन घेतलं तर बॉम्बलाला, ज्याच्या नावा ज्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवावा.
तुम्ही पकडले, ते कुठून आले होते, कुठे चालले होते आणि ते हजारो कोटी रुपयाचे रुपये निवडून निवडून येण्यासाठी तुम्ही वाटले आणि त्याच्यावर तुम्ही मतं घेतले.
अरे वा, संजय राऊत म्हणाले का असं म्हणावं, असं तरी नाव कोट करा. पण तुम्हाला मात्र अभ्यास न करता खोटी स्टोरी कशी तयार करावी याची पीएचडी दिली पाहिजे.
हे तुमचं राज्य, हे तुमची निवडणूक आणि तुमचं निवडून येणं आम्हाला मान्य नाही. ह्यांनी ते आंबेडकरवादी.
दादा.